दोन्ही पक्षकारांच्या माध्यमातून जो आज काही युक्तिवाद झाला, त्यांना आजपर्यंत जो युक्तिवाद झाला, ज्या क्रॉस या ठिकाणी घेतल्या गेल्या, मला आत्मविश्वास आहे कुठल्याही फॅक्ट्सच्या आधारावरती विरोधी पक्षकाराकडनं, पिटिशनर जे होते पिटिशनरांकडनं कुठल्याही फॅक्ट्सचा आधार न घेता जी कामं इलेक्शन पिटिशनकडे चालतात, इलेक्शन कमिशनकडे जे चालतात, त्या धर्तीवरती या ठिकाणी डिस्क्वालिफिकेशनचं सुद्धा त्यांनी मांडणी केली. त्यांच्याजवळ कुठल्याही फॅक्ट्स नव्हत्या. या आधारावरती आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा.
आज एकूण चर्चेदरम्यान खरं तर एक असा विषय आला की शरद पवार हे प्राथमिक सदस्यच नाही, असा एक विषय आला. तुम्हाला याबद्दल काही कल्पना आहे? जे जे प्राथमिक सदस्य नाही ते अध्यक्ष कसे होऊ शकतात?
बरेचसे नेते बरेचसे नेते मी गेल्या सतरा दोन हजार सतरा पासून बरेचसे नेते ज्यांची अपॉइंटमेंट सातत्याने दोन हजार पंधरा पासून केवळ फक्त अपॉइंटमेंट चालली होती, बरेचसे नेते हे प्राथमिक सदस्य असतील अशी मला शंका आहे.
महत्वाचं, तीस तारखेच्या बैठकीबद्दल वारंवार या सगळ्यामध्ये उल्लेख झाला की ती बैठक अस्तित्वातच नव्हती, की अशी कोणती बैठक झाली नाही. पहिला युक्तिवाद. दुसरा महत्वाचा मुद्दा, तुमच्या बाजूने ज्या सगळ्या सह्या करण्यात आल्या त्या सह्या ज्या आमदारांनी केल्या त्यातल्या काही जण मुंबईत बैठकीला उपस्थित नव्हते असं त्या बाजूने युक्तिवाद करण्यात आलं. ते काय?
म्हणजे युक्तिवादामध्ये समोरच्यांजवळ कुठल्याही प्रकारच्या फॅक्ट्स या त्यांना सापडत नव्हत्या म्हणून ही बैठक झाली नाही, ती बैठक झाली नाही. एकदा आमदार उपस्थित झाले आणि त्यांनी जर का त्यांच्या सह्या केल्या म्हणजे बैठकीला ते उपस्थित आहेत, फिजिकली आहेत, हे त्या ठिकाणी प्रूव्ह आम्ही केलेलं आहे. त्यांनी काहीही मांडलं तरी त्याला मला असं वाटतं की त्यांना काहीही सापडत नसल्यामुळे ही बैठक झाली नाही किंवा ती बैठक झाली नाही या स्वरूपाचं त्यांनी स्टेटमेंट.